नमस्कार मित्रांनो, आज आपण शिक्षक पद भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. या तीनही जाहिरातींमधील पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे संजीवनी शिक्षण संस्था कराड संस्थेच्या मराठी माध्यमाच्या अनुदानित शाळेत शिक्षक पदे खालीलप्रमाणे भरायचे आहेत. येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. रिक्त असलेले पहिले पद, पदाचे नाव आहे उपशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम एस सी किंवा B S C B Ed A group यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. दुसरे पद आहे उपशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम एस सी किंवा B S C B Ed B group यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. तिसरे पद आहे उपशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड इंग्रजी यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. चौथे पद आहे उपशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बारावी सायन्स डी एड यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. तरी पात्र उमेदवारांनी दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरापर्यंत संस्थेच्या पुढील पत्त्यावर आपले अर्ज पाठवायचे आहेत. टीप अजा अज विजा अ भज क विमाप्र ई डब्ल्यू एस अराखीव याप्रमाणे संस्थेचा अनुशेष असून वरील विषयानुसार पदे भरायची आहेत. तरी उमेदवार टी ई टी किंवा C T E T paper एक किंवा दोन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच इयत्ता नववी व दहावीसाठी टी ए आय टी परीक्षा आवश्यक. संस्थेचा पत्ता आहे संजीवनी विद्याभवन, पी डी पाटील उद्यानाच्या पुढे, बैल बाजार रोड, सिकची बाल रुग्णालयासमोर, शनिवार पेठ, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक पदभरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणे आवश्यक आहे. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत. त्या जाहिराती व्यवस्थित बघून घ्यायच्या आहेत आणि नंतरच अर्ज करायचा आहे. दुसरी जाहिरात आहे कोल्हापूर जिल्ह्यातील नामवंत अनुदानित शाळेत खालील पदे भरायची आहेत. रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया.
पहिले पद आहे शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी किंवा M S C B Ed, A group दोन जागा, बी ग्रुप एक जागा अशा एकूण तीन जागा रिक्त आहेत. दुसरे पद आहे इंग्रजी शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए बी एड यासाठी एक पद रिक्त आहे. तिसरे पद आहे मराठी शिक्षक. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड किंवा एम ए बी एड यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. चौथे पद आहे क्रीडा शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B A B P Ed किंवा एम पी एड यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. पाचवे पद आहे चित्रकला शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता ए टी डी आर्ट यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. सहावे पद आहे अधीक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता रिटायर्ड मिलिटरी मॅन किंवा B P Ed M P Ed असल्यास प्राधान्य यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. सातवे पद आहे क्लार्क. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता वेरीज ताळेबंदसह संगणक इंग्रजी ज्ञान आवश्यक, अनुभवींना प्राधान्य यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. आठवे पद आहे प्रशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता कुस्ती व मलखांब यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. तर वरील सर्व पदे पुरुष उमेदवारांसाठी आहेत. इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज बॉक्स नंबर दोन एक शून्य दोन दोन शून्य दोन पाच, लोकमत भवन, दुसरा मजला, क्रीडा ओळ, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर येथे दहा दिवसाच्या आत पाठवायचे आहेत. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे तुम्ही अर्ज करू शकता. तिसरी जाहिरात पवित्र पोर्टलद्वारे भरण्यात येणाऱ्या जाहिरातीची आहे. मित्रांनो, तुम्हाला पवित्र पोर्टलद्वारे भरण्यात येणाऱ्या जाहिरातींची माहिती जाणून घेणे असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण त्या सर्व जाहिरातींवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. जाहिरात अशी आहे: पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात, टप्पा क्रमांक दोन, जाहिरात मान्यता दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संस्थेचे नाव आहे जिजाऊ शैक्षणिक क्रीडा व बहुउद्देशीय संस्था, पेनटाकळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. शाळेचे नाव आहे छत्रपती शाहू महाराज विद्यालय, पेनटाकळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. पवित्र प्रणालीमार्फत रिक्त पदानुसार वर्ग सहा ते आठ करिता खालील पद भरायचे आहे. तर येथे रिक्त असलेले पद बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C mathematics, D T Ed किंवा बी एड मराठी माध्यम. संवर्ग आहे विजा अ, शाळा अनुदानित आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. यासाठी सोळा हजार इतके मानधन तीन वर्षासाठी मिळणार आहे. शिक्षण सेवक कालावधी संपल्यानंतर शासन नियमानुसार वेतन दिले जाईल.
टीप दिलेली आहे, इयत्ता सहावी ते आठवी पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी टी ई टी पेपर दोन math science, C T E T paper दोन मॅथ सायन्स पेपर उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. मित्रांनो, तुम्हाला पवित्र प्रणालीद्वारे भरण्यात येणाऱ्या जाहिरातींची माहिती हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण त्या जाहिरातींवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे इतर कोणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.